सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तर आघाडी अन्यथा स्वबळावर निवडणूक लढणार, संपर्कप्रमुख गुलाबराव वाघ. पंडित माळी यांच्या जिल्हाप्रमुखपदी निवडीनंतर प्रथमच जिल्हास्तरीय बैठक. नंदुरबार जिल्हा शिवसेना उबाठा पक्षामार्फत आगामी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी मार्गदर्शन केले. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षामार्फत आगामी निवडणुकीच्या रणनीतीसाठी तसेच महाविकास आघाडीसोबत आघाडीसंदर्भात विचार विनिमय तसेच निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली. यात त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी सन्मानपूर्वक जागा मिळाल्यास आम्ही महाविकास आघाडीसोबत राहू, अन्यथा स्वबळावर निवडणूक लढवू असा इशारा त्यांनी दिला आहे. या संदर्भात काँग्रेस नेत्यांशी बोलणे देखील सुरू आहे असे त्यांनी सांगितले. या बैठकीला सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हाप्रमुख पंडित माळी, उपजिल्हाप्रमुख गोटू पाटील, जिल्हा संघटक सुनील सोनार, तालुका प्रमुख रमेश पाटील, युवासेना उपजिल्हाधिकारी सागर पाटील, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, जिल्हा सचिव दिनेश भोपे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी नंदुरबार शिवसेना जिल्हा प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आम्ही या ठिकाणी घेतली. दहा तारखेपासून नगरपालिकेच्या फॉर्म भरायला सुरुवात आहे. त्या फॉर्म भरण्याच्या सुरुवातीच्या इन्स्ट्रक्शन सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या बैठकीच्या अगोदर आम्ही खासदार साहेबांचे वडील माजी आमदार के सी पाडवी साहेब व त्यांचे प्रभारी यांची आता भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांना सांगितलं, महाविकास आघाडी म्हणून आपल्याला लढायचं आहे. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की तुमच्या जागा ज्या आहेत त्या जागा आम्हाला, तुमची काही मागणी आहे, डिमांड आहे ते आम्हाला सांगा आणि त्याप्रमाणे तुम्हाला सन्मानजनक जागा देऊ, असं त्यांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमोर सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लढणार आहोत. आणि जर का आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळाची सुद्धा तयारी करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण अगोदर महाविकास आघाडी आणि आघाडीमध्ये जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळावर लढणार, अशी सूचना संकेत या ठिकाणी दिलेला आहे.
स्वबळावर आम्ही नंदुरबार जिल्ह्यातल्या मग नवापूर असेल, नंदुरबार असेल, शहादा असेल, अक्कलकुवा असेल, तळोदा असेल, अक्राणी असेल, सर्व नगरपालिका आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. अगोदरच तुम्हाला मी सांगितलं की या ठिकाणी आता जी आमची मेळाव्याच्या पूर्वी जी बैठक झाली, काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादी नव्हती, काँग्रेस, शिवसेना आणि सर्व पदाधिकारी मनसे अशी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं आमच्या डाग जागांची डिमांड त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहे आणि त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी शरद नाईक आमदार नवापूरचे ते सुद्धा, शिरीष नाईक ते सुद्धा त्या ठिकाणी होते, त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी कबूल केलं आहे की आपण येत्या एक दोन दिवसामध्ये आपण बसू, तुम्ही आपण महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी बसू आणि त्या ठिकाणी कोण कुठे लढणार कोण कुठे लढणार या विषयावर आपण चर्चा करू आणि त्याप्रमाणे निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे.